कर्मचाऱ्यांच्या बदलीबाबत सुधारित अटी लागू करणेबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. BRAMHAND NEWS मध्ये आपले प्रथमतः हार्दिक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या बदलीबाबत सुधारित अटी लागू करणेबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक एकवीस जून दोन हजार तेवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदरच्या निर्णयानुसार जिल्हा अंतर्गत बदलीकरिता जे शिक्षक पूर्वीपासून कार्यरत आहेत त्यांच्यापैकी बदली इच्छुक शिक्षकांना त्यांच्या विकल्पानुसार संधी देऊन जागा रिक्त असल्यास समुपदेशनाद्वारे रिक्तपदी नियुक्ती देण्यात यावेत असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच शाळा स्तरावर समान शिक्षक राहतील याची दक्षता घेण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. सदर निर्णयानुसार नव्याने नियुक्ती होणाऱ्या शिक्षक कर्मचाऱ्यास जिल्हा बदलीचा कोणताही हक्क असणार नसल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. तर नव्याने नियुक्तीच्या नंतर इतर जिल्ह्यांमध्ये जाऊ इच्छित असणाऱ्यांनी रीतसर राजीनामा देऊन ज्या जिल्ह्यामध्ये नियुक्ती हवी आहे अशा जिल्ह्यामध्ये पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक म्हणून नियुक्ती मिळविणे आवश्यक असेल असे नमूद करण्यात आलेले आहे. जर जिल्हा अंतर्गत आपसी बदली वैद्यकीय कारणास्तव तसेच तक्रारीच्या अनुषंगाने वा पती पत्नी एकत्रीकरण अंतर्गत इत्यादी अपवादात्मक प्रकरणी करावयाच्या बदली संदर्भात ग्रामविकास विभागाने धोरण ठरविण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर निर्णयानुसार प्रथम दिव्यांग प्रवर्गातील शिक्षकांना यादीमधील शाळांमध्ये नियुक्ती देण्याचे निर्देश आहेत. त्यानंतर महिला शिक्षकांना तर त्यानंतर उर्वरित उमेदवारांना प्राधान्यक्रम देऊन त्यांच्या मागणीप्रमाणे शाळांमध्ये नियुक्ती देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. याबाबतचा सविस्तर शासन निर्णय पुढील प्रमाणे स्क्रीनवर आपण बघत आहात. धन्यवाद.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.